तर मराठ्यांना आरक्षण मिळाले काय? तर बघू शकता की न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही थेट जरांगेच्या भेटीला गेलेली आहे. या भेटीदरम्यान काय काय घडलेले आहे याविषयीची सविस्तर माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकता की ही शिंदे समिती आता जरांगेच्या भेटीला गेलेली आहे आणि संपूर्ण चर्चासुद्धा झालेली आहे. ही चर्चा सविस्तर बघण्यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. या भेटी दरम्यान काय काय घडामोडी झाली संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हजार रुपये त्या काळी होते, 1,23,000.
1931 मध्ये म्हणूया.
हा, तिथं होते 1,23,000 मराठी कुणबी, मराठी नाही कुणबी. त्या सगळ्या मराठी हे 1,23,000 समजा बीडमध्ये त्या काळी ते कुणबी गेले कुठं? आता 1,23,000चे पाच पाच पोरं जरा
पाचपट झाली ना.
5 लाख तर मराठी बीडमध्ये असते कुणबी, ते गेले कुठं हे म्हणणं आम्ही.
हां,
जालना 97,000 मराठी कुणबी आहे त्यावेळेस 97.
आहे.
पाच पाच एका एका पोरं झाला असेल त्याच्या 12 12 13 13 होते ते एका एका. आता दोन दोन येतं पण तवा तरी बी तिथं 4,45,000 तर होते, त्याचे पाच पट. ते कुणबी कुठे गेले?
नाही, म्हणून आहे, म्हणून म्हणून बरोबर आहे.
नाही म्हणून गॅजेट आहे आमच्याजवळ, तुम्ही ते दोन्ही गॅजेटची अंमलबजावणी करून टाका मोकळ्या.
हो, पण ते अंमलबजावणी करण्यासाठी काही प्रक्रिया आहे, त्याचीच विनंती आहे.
काय प्रक्रिया नाही, मग सगळ्या स्वाऱ्याच प्रक्रिया काय झालं?
ते सगळे सोयरे तर मी सांगतो तुम्हाला, पण ॲटलिस्ट या प्रक्रियेमध्ये आम्हाला थोडासा कालावधी लागणारच आहे, नाहीतर नियम बनवता येणार नाहीत ना. सगळे सर्टिफिकेट्स आपण इश्यू केले.
मराठवाड्यातला मराठा कुणबी याच्या आधारे संपला विषय. काय करता दुसरं? तुम्ही अभ्यास केला 13 महिन्यापासून, हे सरकारचा आभ्र धावण्याचं आहे. तुम्ही अभ्यास केलाय, सगळं झालं. तुम्हाला जर ते म्हणले गॅजेट अहवाल देऊन टाका, हे आम्हाला मराठवाडा सातारा हे गॅजेटियरचं 13 महिने झाला अभ्यास केला, अहवाल देऊन टाका, मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे, आम्हाला लगेच अंमलबजावणी करायची, मंजुरी देऊन आता राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेटची बैठक होऊन तुम्ही 1 मिनिटात देता, कारण तुम्ही 13 महिने झाला अभ्यास केला.
गॅझेट
शंभूराजांनी एकट्यानेच 9,000 कॉपी अटेस्टेड करून आणलं होतं, त्याच्यात तुम्ही पण गॅजेट आणलंय, सातारा आणलंय का नाही?
आणले आणले आणले.
हा, तुम्ही आणलंय. मग इतके दिवस अभ्यास झाला, हे सरकारचा आभ्र जाऊ नये, हे तुमच्याकडून अहवाल घ्या ना, असं आमचं म्हणणं. तुमच्याकडून त्यांनी अहवाल घ्यावा, उद्या सकाळी लागू होतं. आता जरी कॅबिनेट घेतली तरी अधिकार येतो कॅबिनेटला तेवढे, असं काय तिन्ही कायदेमंडळ ऍक्टिव्ह आहेत आता ते अस्तित्वात नाही का? राज्य विधानसभा विधानमंडळ अस्तित्वात नाही का? राज्यपाल महाराष्ट्रात अस्तित्वात नाही का? आता लगेच 10 मिनिटात होतं सगळं. आम्ही 2 वर्ष ते उकळून पेलो आता.
मग ह्यासाठी तुमचं म्हणणं आहे की काय कालावधी आपण
एक मिनिट सुद्धा नाही याच्यात तरी नाही गड्या साहेब, याच्यात तरी नाही. 13 महिने अभ्यास झाला, 6 महिने कशाला पाहिजे? तुम्ही आता याची अंमलबजावणी करा त्या दोन्ही गॅझेटियरची, त्या दोन याला वेळ द्यायला तयार आहेत आम्ही. बॉम्बे गव्हर्नमेंटला द्यायला वेळ तयार आहेत आणि औंध संस्थांना द्यायला वेळ तयार आहे.
सातारा, हैदराबाद गॅझेट
हैदराबाद गॅझेटियर आहे, सातारा संस्थांचे गॅझेटियरला एक मिनिट सुद्धा वेळ द्यायला तयार नाही आहे. कारण हे वाचून झालंय, सगळे प्रक्रिया झाली, पुरावे आहेत, बरं हे उडत नाही खर, हे उडत नसतं. दुसरं तरी एखादं उडण कोर्टात हे उडत नसतं. कायदेशीर दस्तावेज कसं उडण? सातारा संस्थांचं हैदराबाद गॅझेटियर सरकारी दस्तावेज काय करता येणार आहे कोणाला? खोटं असतं तर उडालं असतं.
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण प्रक्रियेसाठी जी काय वेळ लागणार आहे तेवढा तरी वेळ
प्रक्रियासाठी 13 महिने झाला ना अभ्यास चालू आहे. शिंदे समितीपेक्षा हुशार आहे का हे चाबरे?
नाही, बरोबर आहे, पण ती प्रक्रिया त्यांनी अजून राबवली पाहिजे ना, राबवली नाही
मग मग त्यांना राबवा म्हणा, त्यांनी सांगितलं नाही या दोनला नाही ऐकत मी, सातारा संस्थान आणि हैदराबाद गॅझेट याला नाही ऐकत.
ह्याला.
तुम्हाला गोळ्या घाला, तुम्ही आडमुठे समजा, काही समजा, मी हलत नाही. मी ठाम करून निर्णय करून आले घरूनच.
बाकीचं सांगा तुम्ही. कट
तुमच्या शब्दाला ते वरच्या याला लय झालं तर एक 8-15 दिवस म्हणता येईल, चला ठीक आहे, 2 महिने ठीक आहे चला, पण याला नाही. या दोन विषयाला मी एक मिनिट नाही. सातारा संस्थान हैदराबाद गॅझेटियरला एक मिनिट ऐकू शकत नाही.
हे दोन तात्काळ करा असं म्हणणं ते, आणि ह्याला कालावधी 2 महिन्याचा जास्त आहे.
लगेच ठीक आहे, हा मी पुन्हा लढन.
नाही, तात्काळ करा म्हणजे.